चारशे पार भाजपाचा नव्हे तर देशातील जनतेचा नारा. लातूर ग्रामीणमधून सर्वाधिक मताधिक्य मिळावे, महायुतीच्या मेळाव्यात नामदार संजय बनसोडे यांचे आवाहन. पंतप्रधान नरेंद्र मोदी देशाला महासत्तेकडे घेऊन जाण्याचे काम करीत आहेत. गेल्या दहा वर्षात देशहितासाठी आणि देशभरातील जनतेच्या विकासासाठी केलेल्या कामामुळे चारशे पार हा जनतेचा आवाज झाला आहे. चारशे पार भाजपा नव्हे तर जनतेचा नारा असून लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे यांना जिल्ह्यात सर्वाधिक मताधिक्य मिळावे यासाठी महायुतीच्या कार्यकर्त्यांनी प्रचार यंत्रणा गतिमान करावी, असे आवाहन राज्याचे युवक कल्याण व क्रीडा मंत्री नामदार संजय बनसोडे यांनी लातूर येथील महायुतीच्या मेळाव्यात बोलताना केले. लातूर लोकसभा मतदारसंघातील भाजपा महायुतीच्या प्रचारार्थ लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, रासपा व मित्रपक्ष महायुतीचा मेळावा भाजपा नेते आमदार रमेशआप्पा कराड यांच्या अध्यक्षतेखाली मंगळवारी रोजी लातूर येथील गिरवलकर मंगल कार्यालयात पार पडला. या मेळाव्यास मंत्री नामदार संजय बनसोडे, महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे, आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर, आमदार विक्रम काळे, शिवाजीराव पाटील कव्हेकर, गोविंदांना केंद्रे, बब्रुवान खंदाडे, अर्चनाताई पाटील लातूर, प्राध्यापक किरण पाटील, ॲडव्होकेट बळवंत जाधव, ॲडव्होकेट व्यंकटराव बेंद्रे, राहुल केंद्रे, अशोक केंद्रे, विक्रमकाका शिंदे, शिवाजीराव माने, गोपाळ माने, कुलदीप सूर्यवंशी, भागवत सोट, राजकुमार सुरवसे, सदाशिव गव्हाणे, रिपाईचे धम्मानंद घोडके, विजयकुमार गायकवाड, राष्ट्रवादीचे विनोद आंबेकर, गणेश माडजे, दशरथ सरवदे, बन्सी भिसे, अभिषेक अखनगिरे, सतीश आंबेकर यांच्यासह महायुतीच्या अनेक मान्यवरांची व्यासपीठावर प्रमुख उपस्थिती होती. या मेळाव्यास मतदारसंघातील भाजपा, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस, रिपाई, रासपा व मित्रपक्ष महायुतीचे कार्यकर्ते, पदाधिकारी, लोकप्रतिनिधी हजारोच्या संख्येने उपस्थित होते. देशा देश का नेता कैसा हो, नरेंद्र मोदी जैसा हो, अबकी बार चारसो पार, फिर एक बार मोदी सरकार, महायुतीचा विजय असो अशा विविध घोषणांनी सभागृह दणाणून सोडले होते. या महायुतीच्या मेळाव्यात मोठ्या उत्साहाचे वातावरण होते. या मेळाव्यास मार्गदर्शन करताना रमेशआप्पा कराड म्हणाले की महायुतीचे उमेदवार खासदार सुधाकर शृंगारे कमी बोलणारे, अधिक काम करणारे, कार्यक्षम आहेत. मोदीजींच्या कामांना समर्थन देण्यासाठी सुधाकर शृंगारे यांना लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून किमान पन्नास हजाराचे मताधिक्य मिळावे यासाठी भाजपासह महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी मेहनत घ्यावी, आजपासूनच कामाला लागावे असेही आवाहन आमदार रमेशआप्पा कराड यांनी केले. या महायुतीच्या मेळाव्यात आमदार विक्रम काळे, शिवाजीराव पाटील कव्हेकर, बब्रुवान खंदाडे, दिलीपराव देशमुख, ॲडव्होकेट बळवंत जाधव, ॲडव्होकेट व्यंकटराव बेंद्रे, अर्चनाताई पाटील चाकूरकर, गोपाळराव माने, ऋषिकेश कराड, धमानंद गोडके, कुलदीप सूर्यवंशी यांच्यासह अनेक मान्यवरांची नरेंद्रजी मोदी यांच्या कार्याचे कौतुक करून काँग्रेस आघाडीच्या कारभारावर टीका केली व खासदार सुधाकर शृंगारे यांनाच बहुमतांनी विजयी करण्याचे आवाहन केले. प्रारंभी ॲडव्होकेट दशरथ सरवदे यांनी मेळाव्याचे प्रास्ताविक केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन चंद्रकांत कातळे यांनी केले, तर शेवटी भागवत सोट यांनी आभार मानले. Rajmantraसाठी सुधाकर फुले, लातूर.